भाऊ विधानसभा मतदारसंघ चोवीस ची निवडणूक उद्याच्या वीस तारखेला या ठिकाणी होती या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपणा सर्वांचे देशाचे नेते आदरणीय गडकरी साहेब या ठिकाणी आले मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मकरंद भाऊ देशपांडे आदरणीय माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व्यासपीठावरचे सर्व मान्यवर नेते मंडळी व्यासपीठाच्या समोर सर्व माझे वडीलधारी तरुण सहकारी बंधू माता भगिनी आमचे सर्व पत्रकार बंधू साहेब आज या ठिकाणी कोलुसकडेगाव विधानसभा मतदारसंघाची भारतीय जनता पार्टी महायुतीचा घटक पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्याने मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय ही निवडणूक लढवत असताना एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळी शिवशाहीचं सरकार आलं त्यावेळी साहेब आपण या राज्यामध्ये मंत्री होता त्यावेळी माझे वडील स्वर्गीय संपतराव देशमुख हे अपक्ष आमदार होते आणि त्या शिवशाहीच्या सरकारमध्ये सरकार व्हावं याच्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातले पाच अपक्ष आमदार आपल्यासोबत होते त्यातले ते एक आमदार आपल्यासोबत त्या ठिकाणी होते आज ह्या मतदारसंघामध्ये वेळ मी आपल्या या ठिकाणी घेणार नाही पण साहेब आपल्या माध्यमातून पृथ्वीराज बाबांच्या मागणीनुसार आपण या ठिकाणी पलूस आणि कडेगाव तालुक्यामध्ये तीन तीन नॅशनल हायवे आपण दिले विशेषतः आमच्या बोर्लीतला असणारा पूल या ठिकाणी दिला आज साहेब ह्या मतदारसंघामधले आमदार ही सगळी कामं मीच केली अशा पद्धतीचे मिरवत आहेत या मतदारसंघामध्ये पलूस शहर हे तालुक्याचं ठिकाण आहे नगरपंचायत या ठिकाणी काम करते या शहरामध्ये विकासाचं काही काम होताना या ठिकाणी दिसत नाही या शहरातल्या जनतेची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे राजकीय असणाऱ्या सत्तेचं चुकीच्या पद्धतीचा वापर करून या शहराचा आराखडा तयार करण्यात आला तो चुकीचा आराखडा सरकार आल्यानंतर साहेब पहिल्यांदा रद्द करून या तमाम पोलू शहरातल्या जनतेला अपेक्षित असणारा आराखडा या ठिकाणी झाला पाहिजे याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी मदत करायचे साहेब आम्ही निवडणूक पोलूसन कडेगाव तालुक्यातल्या विविध विकासावरती आणि त्या अजेंडावरती या ठिकाणी निवडणूक लढवत आहे मला आनंद आहे देशाचे ने, नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्री आपल्या राज्याचे नेते आदरणीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आपण निवडणूक लढवतोय आवर्जून वेळात वेळ काढून वेळ नसतानासुद्धा आपल्याला गडकरी साहेबांनी या ठिकाणी आपली सभा या ठिकाणी दिली मी जास्तीचा वेळ नाही घेता साहेब एवढंच सांगतो येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनी मला या ठिकाणी मतदान केल्याशिवाय राहणार नाही तेवीस तारखेला आपण भारतीय जनता पार्टीनं जो विश्वास दाखवून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली ती यशस्वी करून आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं विजय करून दाखवू एवढेच या निमित्तानं खात्री देतो मी थांबतो जय हिंद जय जा महाराष्ट्र यानंतर मी भावना विनंती करतो आपण आदरणीय